मागील 15 वर्षापेक्षा अधिक काळापासून Virat Kohli आणि Rohit Sharma एकत्र क्रिकेट खेळत आहेत, परंतु या 15 वर्षामध्ये पहिल्यांदाच काल वानखेडे स्टेडियमवर Virat Kohli Rohit Sharma बद्दल मनमोकळेपणाने बोलला, अगदी मनातून बोलला आणि खूप चांगलं बोलला आणि याचीच आता सगळीकडे चर्चा होत आहे आणि या गोष्टीबद्दल विराट कोहलीची जास्त प्रशंसा सुद्धा केली जात आहे. सगळ्यांनाच माहित आहे की Virat Kohli आणि Rohit Sharma हे एकमेकाचे कॉम्पिटिटर समजले जातात किंवा दोघं पण एकाच लेवलचे प्लेयर आहेत. हा भारी का तो भारी यामध्ये आपण कॉम्पिटिशन करू शकत नाही, दोघं पण एकाच लेवलचे प्लेयर आहेत. परंतु फॅन्समध्ये तर नेहमीच कॉम्पिटिशन चालत असतं. रोहित शर्माच भारी आणि विराट कोहलीचे फॅन्स म्हणत असतात की विराट कोहलीच भारी आणि यामुळे आपण बऱ्याच वेळेस सोशल मीडियावर ट्रेंड बघत असतो किंवा बऱ्याच वेळेस जर Virat Kohli फ्लॉप झाला तर रोहित शर्माचे फॅन्स जास्त ट्रोल करतात आणि जर Rohit Sharma कधी फ्लॉप गेला तर विराट कोहलीचे फॅन्स ट्रोल करतात. हे सोशल मीडियावर आपण बघतच असतो आणि सोशल मीडियामध्ये ज्या गोष्टी चालल्या जातात बऱ्याच वेळेस आपल्याला त्याच खऱ्या वाटत असतात, परंतु प्रत्यक्षामध्ये त्या गोष्टी कधीच खऱ्या नसतात. क्रिकेटरच्या मध्ये किंवा हिरोमध्ये कधीच अशी तुलना नसते किंवा स्पर्धा नसते. फॅन्समुळेच हे असं एन्व्हायरमेंट तयार केलं जातं की ते दोघं खरंच एकमेकांना विरोधी समजत आहेत. परंतु जेव्हा विराट कोहलीला कॅप्टनशिप वरून हटवून रोहित शर्माला कॅप्टन बनवलेलं होतं तेव्हा मात्र कुठेतरी असं वाटलं होतं की आता Virat Kohli आणि रोहित शर्मामध्ये वादाची ठिणगी पडलेली आहे आणि न्यूजमध्ये पण तसंच दाखवलं जात होतं आणि बऱ्याच वेळेस रोहित शर्माची वेगळी टीम झालेली आहे आणि विराट कोहलीची वेगळी टीम, म्हणजेच टीममध्ये फूट पडलेले आहे. अर्धे प्लेअर रोहित शर्माकडे आहेत, अर्धे प्लेअर विराट कोहलीकडे आहेत, अशा पण चर्चा आल्या होत्या आणि तेव्हा कुठेतरी असं वाटलं होतं की खरंच आता या दोघांमध्ये भांडणं झालेले आहेत किंवा वाद झालेला आहे. परंतु मित्रांनो, क्रिकेटमध्ये असं कधीही नसतं, कोणीच एकमेकाचे विरोधक नसतात, फक्त ते मीडियामध्ये असं दाखवलं जातं. पण असं असलं तरी पण जेव्हा एका लेवलचे प्लेयर असतात आणि जेव्हा कॉम्पिटिशन खूप जास्त चालतं त्या दोघांमध्ये तर एक सुपेरियरिटीचा तर प्रॉब्लेम असतोच. म्हणून आतापर्यंत Virat Kohli असो किंवा Rohit Sharma असो यांनी ओपनली कधीच एकमेकाची खूप जास्त स्तुती केलेली नाही, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जेव्हा आपल्याला ही गोष्ट आठवत असेल, जेव्हा Virat Kohli कॅप्टन होता तेव्हा एका पत्रकाराने विचारलं होतं की Rohit Sharma फॉर्ममध्ये नाही तर त्याला काढायला पाहिजे का, तर Virat Kohli हसून म्हटला होता, तुम्ही काय विचार करताय, म्हणजे रोहित शर्माला T20 international मधून काढायचं, मिश्किल असं उत्तर देऊन हसला पण होता. आणि यावेळेस आता Rohit Sharma कॅप्टन असताना Virat Kohli out of form होता तर रोहित शर्माला पण विचारलं होतं फायनलच्या अगोदर, म्हणजे सेमीफायनल झाले होते तेव्हा रोहित शर्माला विचारलं होतं की Virat Kohli खूप जास्त आउट ऑफ फॉर्म आहे तर विराट कोहली बद्दल काही विचार करायची गरज आहे का, तर रोहित शर्मानं स्पष्ट सांगितलं होतं की विराट सारखा मोठा प्लेअर हा मोठ्या मॅचसाठी आपलं जे काही भारी आहे ते राखून ठेवलेलं असतं, आतापर्यंत नाही चालला म्हणजे काय झालं, तर फायनलला नक्कीच चालेल असा विश्वास दाखवला होता आणि झालं पण तसंच. विराट खरंच फायनलला खूप चांगला खेळला आणि 76 रन बनवले. विराट कोहलीनं 76 रन बनवल्या म्हणूनच इंडियाला एक चांगला स्कोर बनवता आला होता. आणि T20 World Cup जिंकल्यानंतर सगळ्यांचंच कौतुक होत आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या दोघांमध्ये आतापर्यंत कॉम्पिटिशन चालत आलं होतं, ते दोघं पण आता रिटायर झालेले आहेत. आणि शेवटी वानखेडेवर एक स्वागत टाईपमध्ये कार्यक्रम ठेवला होता आणि त्यामध्ये बोलताना विराट कोहलीनं 17 वर्षामध्ये जे काही बोलला नव्हता ते काल मनमोकळेपणाने बोलला. विराट कोहलीनं सांगितलं की जेव्हा आम्ही मॅच जिंकलो, जेव्हा आम्ही पायऱ्या चढून वर जात होतो, तेव्हा Rohit Sharma तिथे बसला होता आणि तो रडत होता. मी Rohit Sharmaला 15 वर्षामध्ये पहिल्यांदाच एवढं इमोशनल बघितलेलं आहे आणि नंतर मी पण रडायला सुरुवात केली आणि दोघांनी एकमेकांना मिठी मारली. अशा प्रकारचं तो कालच्या वानखेडे स्टेडियमवर Virat Kohli बोललेला आहे आणि यामुळे Virat Kohliची सगळीकडे चर्चा होत आहे. एवढे मोठे प्लेयर असून, एवढं दोघांमध्ये कॉम्पिटिशन असून किंवा मीडियामध्ये जे दाखवलं तशा गोष्टी असून सुद्धा त्यांनी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर एकमेकांना रडत रडत मिठी मारली आणि हे बघून सर्वच देशवासी खुश झाले होते. आणि हाच संदर्भ किंवा हीच गोष्ट काल Virat Kohliने वानखेडे स्टेडियमवर सांगितली. तर ओव्हरऑल बघायला गेलं तर आतापर्यंत जे काही फॅन्सकडून कॉम्पिटिशन दाखवलं जात असेल किंवा मीडियाकडून दाखवलं जात असेल, परंतु Virat Kohli कधीच एवढं मनमोकळेपणाने Rohit Sharmaबद्दल बोलला नव्हता. परंतु काल जो तो बोलला तो अगदी मनातून बोलला आणि यामुळे सगळेच खुश झालेले आहेत.